पाहिजे.
ते शांत होते, डोकं शांत होतं.
मुळात पडळकर हा मूर्ख माणूस आहे.
जावा त्याच्या मागं जाऊ, भेटा जाऊ त्याला, भेट भेटा एकदा, चर्चा करा, जावा म्हणा जाऊ.
ख्रिस्ती बांधवांची त्यानं पार्श्वभूमी ओळखलेली नाही वाटतं. ते काय इंग्रजांचे पूर्वज म्हणून ख्रिस्ती झालेले नाहीत, ते मूळचे मातंग आणि दलित समाजाचे आहेत. त्यामुळे त्यांच्या नादाला लागलास तर त्यांचा मूळ पिंड काय आहे तुला माहिती नाही बाबा पडळकर. जर का मनात घेतलं तर तुला आता ते एकदा स्टेटमेंट झालं होतं तसा तुला सोलून काढतील एवढं लक्षात ठेव. मी ते सध्या आता व्यक्त करणार नाही, पण माझी सर्व ख्रिस्ती बांधवांना आणि माझ्या दलित बांधवांना विनंती आहे, मी ज्या पक्षामध्ये काम करतो तो पक्ष माझा हिंदुत्ववादी पक्ष जरी असला तर आमचं हिंदुत्व हे प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व आहे, जे हिंदुत्व सर्व जाती धर्मांना घेऊन आज या महाराष्ट्रामध्ये काम करत आहे आणि त्यांचाच वारसा आज आमचे नेते उद्धवजी ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी तुम्हाला दाखवलेलं आहे सर्वांना. माझी आपल्या सर्वांना या आजच्या या निदर्शनामधनच विनंती आहे, आपण चुकतोय काहीतरी. आज आपण इथं आपल्या भावना व्यक्त करालो, राग व्यक्त करायला लागलो, पण बंधूनो, महानगरपालिकेच्या आता निवडणुका येणार आहेत. या निवडणुकांमध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताचा